साधूच्या वेशात लोकांना लुटणाऱ्या एका टोळीला डोंबिवलीतील मानपाडा पोलिसांनी अटक केली आहे. डोंबिवलीतील एका आजोबांना त्यांच्या घरातील परिस्थिती चांगली करून देण्याची बतावणी करून त्यांच्याकडून त्यांच्याजवळचे महागडे दागिने घेऊन पसार झाले. मात्र सीसीटीव्हीने या भामट्यांचे बिंग फोडले. पोलिसांनी या भामट्यांकडून लुटलेले दागिने व एक महागडी कार जप्त केली आहे.
यामधील तीन जे आरोपी अटक आम्ही केलेले आहेत त्यात राहुल भालनाथ भाटी वय एकोणतीस वर्ष, राहणार गणेशपुरा भारवाल नगर गुजरात. दुसरा आहे आशिष दि दीपलीनाथ मदारी वय वीस वर्ष, राहणार गुजरात, सध्या राहतो कोनगाव भिवंडी या ठिकाणी. तिसरा आहे लखन आबा निकम वय चौतीस वर्ष, राहणार आडेगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. असे तीन आरोपी आम्ही अटक केलेले आहे आणि त्यांच्याविरुद्ध एक आशिष मदारी याच्याविरुद्ध चिलोडा या ठिकाणी फसवणुकीचा गुन्हा दाखल झालेला आहे. तसेच लखन निकम याच्याविरुद्ध टेंभुर्णी पोलीस स्टेशन या ठिकाणी मारामारीचा एक गुन्हा नोंद असल्याची आम्हाला माहिती भेटलेली आहे. अजून आरोपींचा गुन्हे इतिहास आम्ही अजून शोधत आहोत. या अन्य ठिकाणी त्यांनी गुन्हे केले असल्यास त्या बाबतीत आम्ही माहिती घेत आहोत. दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी खोनी पलावा या ठिकाणी फिर्यादी हे रस्त्याने पायी जात असताना त्यांना एका कारमधील तीन पुरुषांनी संगनमत करून लबाडीच्या इराद्याने त्यांच्याशी बोलचाल करून आर्थिक फसवणूक केली. त्यांच्याकडील सोन्याची चेन व एक अंगठी असा चीजवस्तू त्यांनी लबाडीने स्वतःकडे घेतले. याबाबत फिर्यादी यांना त्यांची आर्थिक फसवणूक झाल्याचं समजता त्यांनी मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केलेला आहे आणि त्या गुन्ह्याच्या तपासात तीन आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे. आरोपींनी फिर्यादीची जी चेन चोरली होती, लबाडीने घेतली होती, ती पोलिसांनी ताब्यात घेतलेली आहे. अधिक तपास चालू आहे. आरोपींचा एकोणीस एप्रिलपर्यंत पी सी भेटलेली आहे. सदर गुन्ह्यात आम्ही फिर्यादी यांची जी चोरलेली चेन होती दोन तोळ्याची, ती जप्त केलेली. आरोपींनी गुन्ह्यात वापरलेली होंडा कार ती सुद्धा तपासात जप्त करण्यात आलेली आहे.
रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत अधिकारी प्रशांत कदम यांना केलेल्या कामासाठी राज्य शासनाचा आदर्श ग्रामपंचायत अधिकारी पुरस्कार जाहीर झाला. ग्रामपंचायत तांबाटी येथे राबविण्यात आलेल्या विविध उपक्रमांना केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या विविध समित्यांनी देखील पाहणी करत कौतुक केले आहे.
आमची पंचायत गुरुग्राम पंचायत तांबाटी आहे आणि आज आमच्यासाठी एक आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस म्हणजे जे माझे सहकारी म- ग्रामविकास अधिकारी व प्रशांत कदम साहेब यांना जो महाराष्ट्र शासनाकडून पंचायत राजकडून जो पुरस्कार मिळाला आहे आदर्श ग्रामविकास अधिकारी, ही आमच्यासाठी, आमच्या पंचायतीसाठी आणि पंचायतीच्या प्रत्येक नागरिकासाठी अभिमानाची गोष्ट आहे आणि तो त्यांना मिळालेला पु मिळालेला पुरस्कार त्याबद्दल आम्हाला सार्थ अभिमान आहे. न नक्कीच, कारण जो मला दिल्लीला पुरस्कार मिळाला, म्हणजे जाण्याचा योग आला, जाण्याची संधी मिळाली आणि जो सन्मान मिळाला त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा हा आमच्या सहकाऱ्यांचाच आहे, अगदी प्रशांत कदम साहेबांचाच आहे. त्यांना एखाद्या व्यक्तीला जो पुरस्कार मिळत असतो तो ही काय म राजकीय वारसा नसते किंवा आणखीन वारसा हक्काने तो प पुरस्कार मिळत नाही. या पुरस्कारामागे एक तपश्चर्या असते, एक कष्ट असतात, एक मेहनत असते आणि उल्लेखनीय कामगिरी तळागाळात जाऊन अगदी शेवटच्या घटकापर्यंत विकास पोचवणे, त्यांना अगदी त्या विकासाच्या प्रवाहात आणणे, हा सर्व सर्व काम करत असताना अनेक प्रसंगाचा सामना करून अगदी त्या विकासापर्यंत आणि त्या शिखरापर्यंत आपली पंचायत कशी पोचेल, आपला नागरिक प्रत्येक घटक कसा पोचेल ह्यासाठी केलेले प्रयत्न आणि तो प्रयत्न ज्या वेळेला लोकांच्या नजरेत येतात, इवन शासनाच्या जेव्हा निदर्शनास येतात त्यावेळेला हा शासनाने केलेला त्यांच्या गुणांचा, त्यांच्या कामांचा हा गौरव आहे.
नमस्कार, माझं नाव प्रशांत पांडुरंग कदम, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रुप ग्रामपंचायत तांबाटी, तालुका खालापूर, जिल्हा रायगड येथे मी कार्यरत आहे. आज मला सन बावीस तेवीसचा महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभागाकडून आदर्श राज्य आदर्श ग्रामपंचायत अधिकारी म्हणून पुरस्कार मिळालेला आहे. त्याबद्दल मी शासनाचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो. हा पुरस्कार मिळण्यामागे मला जे मी आज दोन हजार पाचला जे नोकरीमध्ये, या शासकीय नोकरीमध्ये मी सेवेत लागलो तेव्हापासूनचे मा माझे असणारे सर्व मार्गदर्शक, मग तिथले सन्माननीय गटविकास अधिकारी असतील, विस्तार अधिकारी असतील किंवा या जिल्ह्याचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी असतील, मुख्य कार्यकारी अधिकारी सर असतील, तसेच ज्या ज्या ग्रामपंचायतीमध्ये मी काम केलेले सन्माननीय सरपंच, सन्माननीय उपसरपंच, सन्माननीय सदस्य व तेथील सर्व ग्रामस्थ, तसेच माझे स ग्रामपंचायतीचे कर्मचारी व संबंधित गावचे सर्व शिक्षक वर्ग असतील, अंगणवाडी ताई असतील, आशाताई असतील, ह्या सगळ्यांचं मार्गदर्शन मिळालेलं आहे. या मार्गदर्शनामुळेच मी आज हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. तसेच माझ्या कुटुंबाचाही तितकाच ह्या पुरस्कार मिळण्यामागे हातभार आहे की शासकीय नोकरीत काम करत असताना वेळेचं बंधन राहत नाही आणि त्यानुसार काम करावं लागतं. काही काम हे टार्गेट मोडवरती करावं लागतं, तर त्यासाठी वेळ हा लागतो. तर माझ्या कुटुंबाचाही मी आभार व्यक्त करतो आणि हा पुरस्कार मिळण्यामागे ज्यांचं ज्यांचं मला मार्गदर्शन मिळालेलं आहे. तर त्यांचंही मी विशेष करून पुनश्च एकदा आभार व्यक्त करतो आणि हा पुरस्कार मिळाल्यानंतर एक म नवीन जबाबदारी मिळालेली आहे असं समजून आणखीन अधिक शासनाच्या वतीने मला जनतेपर्यंत पोचण्याची संधी मिळेल आणि मी चांगलं काम करेल ही ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. धन्यवाद. विशेष करून सांगायचं झालं की आपण ह्या सेवेत काम करत असताना काहीतरी नाविन्यपूर्ण करण्याचा नेहमी एक मानस असतो. या अनुषंगाने ज्या ज्या पंचायतीमध्ये आपण काम केलेलं आहे त्या त्या पंचायतीमध्ये आपण नाविन्यपूर्णच असं काम केलेलं आहे. उदाहरण द्यायचं झालं तर पहिले अलिबागला काम केलेलं आहे, तर तेव्हा तिथे राष्ट्रीय पेयजलच्या योजना झालेल्या आहेत, भारत निर्माणच्या पाणीपुरवठा योजना झालेल्या आहेत. कुंभिवली ग्रामपंचायतीसारख्या ठिकाणी आलो तर जलस्वराज्य टप्पा क्रमांक दोन कोकणातला पहिला टा प्रकल्प तिथे झालेला आहे. त्याचं ई भूमिपूजन त्यावेळेला तत्कालीन सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते त्यावेळी झालेलं होतं आणि तो कोकणातला पहिला प्रकल्प होता. त्यानंतर असं मी सावरोळी ग्रामपंचायतीला काम केलं, त्यानंतर मी वडगावलाही काम केलं ग्रामपंचायतीमध्ये. आता मी तांबाटीला काम करतो आहे, तर तांबाटी ग्रामपंचायतीमध्येही वेगवेगळ्या नाविन्यपूर्ण आम्ही काम केलेलं आहे. आणि नाविन्यपूर्ण काम करत असताना या ज्या ज्या ग्रामपंचायतीत काम केलेलं आहे त्या ग्रामपंचायतीत विशेषतः तांबाटीला सांगायचं झालं तर तांबाटीला मागच्याच वर्षी कोकणातला विभागातला पहिला असा पन्नास लाखाचा पारितोषिक माझी वसुंधरा अंतर्गत प्राप्त झालेला आहे. राज्यात सात नंबरला आणि कोकणात एक नंबरला आम्ही आहोत. तसेच गेल्याच वर्षी आम्हाला संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियानमधून जिल्ह्यातला एक नंबरचं पारितोषिक आणि सहा लाखाचं पारितोषिक मिळलेलं मिळालेलं आहे. तसेच प परत गेल्या वर्षी स्मार्ट ग्रामचं आम्हाला बक्षीस मिळालेलं आहे. तिथेही आम्ही एक नंबरला आम्ही राहिलेलो आहोत. हे सर्व करत असताना आम्हाला वेगवेगळ्या केंद्राच्या समित्याही भेट देतात. आमच्या ग्रामपंचायतीला हरियाणातून समिती आलेली आहे, मध्य प्रदेशवरून आलेली आहे, दिल्लीवरून समिती आलेली आहे, जलशक्ती मंत्रालय केंद्र सरकार यांच्या माध्यमातून समिती आलेली आहे आणि यशदा पुणे यांच्या माध्यमातूनही समिती आलेली आहे. अशा वेगवेगळ्या समित्या येत असतात आणि आम्ही जे काम करतो आहे त्याचं कामाची पाहणी तसेच मार्गदर्शन हे करत असतात.